परमेश्वराला युक्तीने मिळवता येत नाही असा या गोष्टीचा सारांश आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की पैठणला नाथांचा पाण्याचा एक हौद आहे आणि तो हौद स्वतः भगवंत श्रीखंड्याचे रूपाने येऊन रोज भरत असत. आता जो नाथांचा नाथषष्ठीचा उत्सव चालतो तिथे हा हौद भरण्याची एक अशी प्रथा आहे की या हौदात शेवटची घागर जो ओततो, म्हणजे ज्या शेवटच्या घागरीने तो पाण्याचा हौद पूर्ण भरतो तो भगवंतच आहे असे समजून त्या व्यक्तीचा, म्हणजे ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्याचा तिथे सत्कार केला जातो, त्याची पूजा केली जाते, त्याला मान सन्मान दिला जातो. अशा संदर्भातली एक गोष्ट आहे. त्या गावात एक गृहस्थ राहत होते आणि त्यांनी अनेक वर्ष ही सगळी जी काही प्रथा आहे ती ऐकली होती आणि त्यांना असं वाटतं की यंदा आपण ह्या परमेश्वराला अचूक पकडूया, म्हणजे जो शेवटची घागर त्याच्यात ओतेल तो भगवंत आहे. मग ती शेवटची घागर ओतली, ते पाणी भरलं म्हणजे हौद भरला की जो माणूस असेल ज्याची हे लोक सगळेजण पूजा करतात त्याचे आपण पाय अगदी घट्ट धरून ठेवायचे आणि त्याला काही केल्या सोडायचं नाही, त्यांनी आपल्याला दर्शन देईपर्यंत त्याचा आपण पिच्छा सोडायचा नाही, असा एक प्रकारचं काहीतरी तो आपल्या मनात ठरवतो. आणि नाथषष्ठीचा दिवस उगवतो. तो अगदी पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे करून त्या हौदाच्या तिथे आजूबाजूला अगदी लक्ष देऊन, म्हणजे आपण ज्याला डोळ्यात तेल घालून म्हणतो तसा तिथे पहारा देत बसतो. सकाळपासून लोक आपापल्या कुवतीप्रमाणे तिथे घागर, लोटी, काय जे त्यांना कावड शक्य असेल त्यांनी त्याच्यात पाणी ओतत असतात. असं करता करता दुपारची वेळ होते, साधारण मध्यान्ही सूर्य यायची वेळ झालेली असते आणि त्यावेळी एक स्त्री अतिशय सुंदर नटून थटून अगदी पैठणी नेसून, नाकात नथ घालून, दागदागिन्यांनी अशी मढलेली, आपल्या कमरेवर अशी ती छोटीशी कळशी घेऊन अशी शांत चालीनी तिथे येते आणि ती पाण्याची घागर त्या हौदात ओतते. आणि काय आश्चर्य होतं की तो हौद भरतो. आता हा गृहस्थ त्या स्त्रीकडे नीट बघतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे ही तर आपली पत्नीच आहे, जर माझी पत्नीच देव असेल तर इथे कशाला तिचे चार चौघात पाय धरू असं म्हणतो. आणि तो म्हणतो घरी गेलं की मी हिचे पाय धरीन आणि हिला प्रसन्न करून घेईन. आणि अशा आनंदाने अगदी तो घरी येतो. घरी येतो तर बघतो तर ती बायको अशी चुलीपुढे बसलेली असते. तिचा आपला तो घरातला सगळा केस पसरलेले असे आणि ती घरातली जुनी मळकी साडी आणि चुलीपुढे बसलेली असते आणि इकडे लाकडं, तिकडे काय परातीत भाकरीचं पीठ वगैरे अशा सगळ्या अवतारात ती तिथे चुलीपुढे फतकल मारून ज्याला म्हणतात तशी बसलेली असते.
आणि ते बघून त्याला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की अगं तू आत्ता तिथे नाथचा हौद भरायला गेली होतीस ना? ती म्हणली काय खुळे बिळे आहात का काय म्हणे, मी कशाला तिथं जाईन, इथली घरातली कामं कोण बघणार, आणि तुम्ही तर आज सकाळपासून कुठे गेला होता, तुमचा तर पत्ताच नव्हता. तर ते म्हणले तू खरं खरं सांग, तू आत्ता तिथे ती पैठणी नेसून दागदागिने घालून आली नव्हतीस, मी तुला स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. म्हणजे अहो काय तुम्हाला काय आता भ्रम झालाय का काय झालंय, मी कुठेही गेले नाही, पाहिजे तर घरात पोरांना विचारा. आणि मग त्या माणसाच्या लक्षात येतं की इथे आपल्याला काहीतरी घोटाळा झालेला आहे. तर परमेश्वर असा आपल्याला युक्तिप्रयुक्तीने भेटत नाही, त्याच्यासाठी आपल्याला तपसाधना करावी लागते, सतत त्याच्या नामस्मरणात राहावं लागतं. या गोष्टीतला विनोदी भाव जर सोडून दिला तर आपल्याला हे नक्की लक्षात ठेवलं पाहिजे की अशा थातुरमातुर गोष्टी करून परमेश्वर मिळणार नाही. आणि आपल्याला संत तुकडोजींनी सांगितलं आहे की देव बाजारचा भाजीपाला नाही र, तर तो असा तुम्हाला कुठेही कसाही स्वस्तात मिळणारी गोष्ट नाही. इथे आपण थांबूया. गोष्ट तुम्हाला बहुतेक आवडली असेल. धन्यवाद.